करकंब परिसरातील शिक्षण प्रेमींना खुशखबर, खुशखबर! एस पी स्कूलच्या सतरा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह डॉक्टर वलगे आपल्या करकंब नगरीमध्ये सुरू करत आहेत Vedanta International Pre Primary C B S E School. पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी प्रवेश सुरू. प्रवेश पात्रता तीन वर्षे पूर्ण नर्सरीसाठी, चार वर्षे पूर्ण एल के जी साठी, पाच वर्षे पूर्ण यू के जी साठी. प्रवेश मर्यादित. तर आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
करकंबमध्ये धक्कादायक घटना, करकंब हद्दीत झाला खून, उसामध्ये ठेवले पुरून. आवे तालुका पंढरपूर येथील साठ वर्षीय महिलेचा खून झाला असून तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. हकीकत अशी की राजश्री शिवदास बिडवे, वय वर्ष साठ, राहणार आवे, तालुका पंढरपूर या महिलेचा अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. राजश्री बिडवे यांची गादी व ब्लँकेट हे सत्यवान करडे यांच्या शेतातील विहिरीत टाकून दिली व बॉडी बाळासाहेब दिगंबर कदम गट नंबर एकशे चौसष्टमधील ऊसाच्या पिकातील सरीमध्ये पुरून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या गुन्ह्याचा तपास करकंब पोलीस करत असून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सदतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन व दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोंजीर हे करीत आहेत.